एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी विधिमंडळामध्ये बोलताना स्वतःच्या अकलीचे तारे तोडलेले आहेत. स्वतःच्या बुद्धीचा वापर न करता वारीमध्ये लोकांचा, वारकऱ्यांचा बुद्धिभेद होत असल्याचा बिनबुडाचा ते आरोप करत आहेत. तीच त्याच्यामध्ये स्वतःच्या बुद्धीचा वापर नाही केलेला. खरं तर भाजपची स्क्रिप्ट ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार मनीषाताई कायंदे वाचतात. भाजपची स्क्रिप्ट ते आमदार मनीषा कायंदे यांनी वाचून दाखवली विधिमंडळामध्ये. आणि म्हणून वारीमध्ये अर्बन नक्षलवादी घुसले किंवा वारीमधील जे संविधान दिंडीच्या माध्यमातून संविधानाच्या प्रती लोकजागृती करण्याचं जे प्रबोधनाचं काम आहे त्याला अर्बन नक्षलवाद म्हणणे हे बिनडोकपणाचं लक्षण आहे. वारीमध्ये अर्बन नक्षलवाद घुसले असं म्हणणं म्हणजे बिनडोकपणाचं लक्षण आहे. खरं तर सरकारनं अर्बन नक्षलवादाची नक्की निश्चित व्याख्या जाहीर करावी. कशाला म्हणायचं अर्बन नक्षलवाद हे सरकारनं जाहीर करावी. तसंच जर महाराष्ट्रात असेल तर त्याचा शोध घेऊन त्याच्यावरती कठोर कारवाई करावी. सरकार तुमचंच आहे, गृहमंत्रीपदसुद्धा तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचं आहे, त्यांच्याकडेच गृहमंत्रीपद आहे. त्यांनी अर्बन नक्षलवादाची निश्चित अशी व्याख्या करावी आणि जर ते महाराष्ट्रात असेल तर त्याच्यावर कारवाई करावी. आणि तशाच प्रकारचं वारीमध्ये जर अर्बन नक्षलवादाचा शिरकाव झाला असेल तर त्याचा शोध घ्या आणि त्याच्यावर कठोर कारवाई करा, हरकत नाही. परंतु संविधान दिंडीच्या माध्यमातून पर्यावरणाचं महत्त्व संदेश देणाऱ्या जर त्याच्यामध्ये दिंडी असतील आणि संविधानाप्रती लोकजागृती करण्याचं लोकप्रबोधनाची चळवळ जर वारकऱ्यामध्ये सुरू असेल तर चांगली गोष्ट आहे. पर्यावरणाचा संदेश दर वारकऱ्यांच्या माध्यमातून, दिंडीच्या माध्यमातून, वारकरी पंथाच्या माध्यमातून, वारकरी सोहळ्याच्या माध्यमातून जर समतावादी संविधानाच्या मूल्याचा विचार जर वारकऱ्यापर्यंत पोहोचत असेल, पर्यावरणाचा विचार जर लोकांपर्यंत पोहोचत असेल तर हा लोकप्रबोधनाचा तो भाग आहे. खरं तर संविधानवादी मूल्य, वारकरी संताचा विचार, वारकरी पंथाचा विचार हा संविधानवादी मूल्यच आहे. संविधानवादी मूल्य आणि पर्यावरणवादी विचार हा वारकरी पंथाचा विचार आहे, हा लोकप्रबोधनाचा तो भाग आहे आणि त्याला अर्बन नक्षलवादी म्हणणं हा वारकऱ्यांचा अपमान आहे, वारकरी पंथाचे, वारकरी संताची बदनाम आहे. वारकऱ्यांचा आषाढी वारीमध्ये निघालेला समस्त वारकऱ्यांचा तो संताचा आणि वारकरी पंथाचा तो अपमान आहे. काय म्हणाले मनीषाताई, काय काय आमदार मनीषाताई कायंदे, की बाबा देव न मानणाऱ्या नास्तिकवादी संघटना त्याच्यात घुसल्यात आणि लोकांचा बुद्धिभेद करतात की तुकाराम महाराजांच्या मृत्यूसंबंधात तुकाराम महाराज हे सदैव वैकुंठाला गेले नसून त्यांची हत्या केली असा चुकीचा संदेश सांगून, चुकीचं सांगून हा लोकांचा बुद्धिभेद करतात असं त्यांचं म्हणणं आहे, असं त्यांचं विधिमंडळामध्ये निवेदन आहे. खरं तर ते खोट चुकीचा इतिहास, संतांचा इतिहास चुकीचा सांगत होतं, निवेदन करत होते. काय म्हणतात की नास्तिकवाद, नास्तिकवाद का हा वाईट विचारधारा अजिबात नाही. पहिल्यांदा स्वतःच्या बुद्धीचा, डोक्याचा वापर आमदार मनीषाताई कायदे जरी कायदे यांनी करावा. नास्तिकवाद आणि आस्तिकवाद यातला फरक तर कळला का तुम्हाला? तुम्हाला जे हक्क जे आहे का आमदार आहे ना, तुम्ही स्त्री म्हणून जे सन्मान झाला ते नास्तिकवादातून झालेला आहे, लक्षात घ्या. खरं तर आस्तिकवादामुळं समाजाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आस्तिकवादानं खरं तर संताला छळलेला आहे, हा इतिहास आहे. नास्तिकवाद हा कुठल्या धर्माला, कुठल्या लोकांच्या भावना, कुठल्या पंथाची भावना, कुठल्या देवावरती टीका नसून देव धर्म अनिष्ट रूढी परंपरेतून, या अज्ञानी अनिष्ट रूढी परंपरेतून लोकांचं प्रबोधन करणं, लोकांना शहाणं करणारा विचार म्हणजे अस्तित्व नास्तिकवाद होय. काय विठ्ठलाला, पंढरपूरच्या विठ्ठल हा बौद्ध बुद्धच, विठ्ठलाला बुद्धाच्या रूपात पाहून त्या माध्यमातून लोकांना अनिष्ट रूढी परंपरातून, देववादी मानसिकतेतून बाहेर काढून लोकांना शहाणं करणं, परिवर्तनवादी करणं, विज्ञानवादी करणं, लोकप्रबोधनाचा विचार आणि चळवळ आणि तत्वज्ञान म्हणजे नास्तिकवाद होय. आणि नास्तिकवाद हा वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान आहे. वारकरी पंथाचं अधिष्ठान म्हणजे नास्तिकवाद. नास्तिकवाद हा संतांच्या विचारधारेतूनच लोकप्रबोधन झालं. नास्तिकवाद हा वारकरी पंथाचा, वारकरी संप्रदायाचा आणि वारकऱ्यांच्या आणि संतांच्या विचारधारा आणि लोक चळवळीचं ते प्रतीक आहे. आणि संतांच्या ह्या नास्तिकवादामुळंच, संतांच्या नास्तिकवादातून लोकांना शहाणं करण्याचा जो विचारधारा आणि अभंगाच्या माध्यमातून जे लोकप्रबोधनाचं काम संतांनी केलं, आणि म्हणून संतांना त्यावेळी जो विरोध झाला, संतांचा जो छेड झाला, संतांचा जो विरोध, संतांना विरोध झाला, संत तुकाराम महाराजांसारख्या संतांना, नामदेवांना, संत नामदेवांचा जो छेड झाला आणि ते संताला विरोध करणारी, संताचा छेड करणारी आधुनिक मानसिकता म्हणजे आजचं हिंदुत्ववाद आहे.
संताचा छळ करणारी आधुनिक मानसिकता म्हणजे भाजपचं हिंदुत्व आहे, म्हणजे RSSचं हिंदुत्व आहे. आणि ते हिंदुत्व लोकांना लादण्यासाठी, जनसुरक्षा कायद्याचं वातावरण निर्माण होण्यासाठी वारकऱ्यामध्ये अर्बन नक्षलवाद घुसला असं विधिमंडळात सांगणं हा एक ब्राह्मणी गौड बंगालाचा एक षडयंत्राचा भाग आहे, लोकांना बुद्धिभेद करण्याचा तो भाग आहे. आणि आणखी काय बुद्धिभेद करतात ते की संत तुकाराम महाराजांची सदैव वैकुंठाला गेले. खरं तर संत तुकाराम महाराजांची हत्या झाली आणि हत्या ही लोकांना कळू नये, पुढं लोकांना पुढच्या पिढीला कळू नये म्हणून तुकाराम महाराज हे सदैव वैकुंठाला गेले. पुष्पक विमान आलं आणि तुकाराम महाराजांना घेऊन सदैव वैकुंठाला गेलं. हा चुकीचा, हा लोकांचा खरा बुद्धिभेद केलेला आहे त्यावेळेच्या लोकांनी. ह्या ब्राह्मणवादी आणि त्यावेळेला संत तुकाराम महाराजांच्या हत्येच्या संदर्भात खरा लोकांचा बुद्धिभेद केला आहे, वारकऱ्यांचा बुद्धिभेद केला आहे की तुकाराम महाराज हे सदैव वैकुंठाला गेले पुष्पक विमानातून बसून. अरे खरं तर तुकाराम महाराजांची हत्या झाली आणि हे लोकांना कळू नये, हे ब्राह्मणवादी आतंकवादाचा आतंकवाद, हा तुकाराम महाराजांची हत्या करणारा ब्राह्मणवादी नक्षलवाद हा लोकांना कळू नये म्हणून तुकाराम महाराज हे सदैव वैकुंठाला गेले ही खोटंच लोक सांगितलं लोकांना. आणि त्या बाबतीतलं प्रबोधन करणं हे का अर्बन नक्षलवादाचं लक्षण नाही. आणि इंद्रायणी तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीत बुडवल्या, ती वर आल्या. खरं तर तुकाराम महाराजांच्या गाथा आणि अभंग लोकांच्या इतकं तोंडपाठ होतं, ती सदैव ती अजरामर तुकाराम महाराजांच्या गाथा लोकांच्या तोंडपाठ असल्यामुळं ते अजरामर राहिल्या, ते लोकांपर्यंत आज या आहे. हे वस्तू तिथे हा वास्तव इतिहास आहे, हा संतांचं वास्तव इतिहास आहे. आणि ते दिंडीच्या माध्यमातून सांगणं हे लोकांना खरं वारकऱ्यांचं खरं प्रबोधन आहे. खरा इतिहास सांगणं हे प्रबोधनाच्या चळवळीचा भाग आहे आणि ते सांगूच नये अशा प्रकारचं आमदार मनीषाताई कायदे यांनी निवेदनात म्हटलेलं आहे. अरे खरं म्हणजे मनीषाताई कायदे तुम्ही तुकाराम महाराजांच्या मारेकऱ्याच्या बाजून आहे. तुकाराम महाराजांची हत्या झाली ती मारेकऱ्यांचा इतिहास लोकांसमोर येऊ नये म्हणून ते निवेदन देत आहे का? म्हणून महायुती सरकार, भाजप सरकार, आमदार मनीषा कायदे नव्हे तर हे महायुतीचं सरकार, भाजप सरकार हे तुकाराम महाराजांच्या मारेकऱ्याच्या बाजूने आहे. तर देववादावर देववादी संतांची विचारधारा ही देववादी मुळीच नव्हती.
उलट देववादी मानसिकतेमुळे लोकांना आधी अज्ञान, अनिष्टा, रूढी परंपरेच्या विरोधात संतांनी बंडखोरी करून तशा प्रकारचा विचार आपल्या अभंगातून दिलेला आहे. संत नामदेव असे म्हणतात, देव दाखवील ऐसा नाही गुरु, जेथे जाय तेथे दगड शेंदरू. काय देव संत आमदार मनीषाताई कायदे तुम्ही जरा संतांच्या अभंगाचा वाचा, अभ्यास करा नीट. संत नामदेव, संतांचा विचार, संतांचे अभंगात आणि वारकरी संप्रदाय हा देववादी नाही, तो मानवतावादी आहे, तो समतावादी आहे, हे लक्षात घ्या. नास्तिकवाद म्हणजे समतावादी आणि मानवतावादी विचारधारा म्हणजे नास्तिकवाद होय. संत नामदेव, संत तुकाराम महाराजांनी सुद्धा देववादावर आणि जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, अशा प्रकार ह्या पद्धतीच्या अभंगातून सुद्धा त्यांनी मानवतावादी विचारधारा दिलेला आहे. संत नामदेव म्हणतात, देव दाखवील ऐसा नाही गुरु, जेथे जाय तेथे दगड शेंदरू. म्हणजेच वारकरी संताचा विचार आणि अभंग आणि वारकरी संप्रदाय आणि वारकरी परंपरा हा देववादी नसून तो मानवतावादी आहे. आणि समतावादी आणि मानवतावादी जोपासणारा विचारधारा म्हणजे नास्तिकवाद होय. आणि त्या प्रकारचं प्रबोधन करणं ही लोक चळवळीचा भाग आहे. वारीमध्ये अनेक अवैध धंदे चालतात. एका मुलीवरती आज ह्या वेळेला वारीमध्ये बलात्कार झाला. अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात, त्याच्यावरचे निवेदन द्यायला मनीषाताईने नाही दिलं. एक महिला असून मनीषाताई कायंदे वारीमध्ये एका मुलीवर बलात्कार झाला त्या बाबतीतलं निवेदन नाही दिलं, त्याच्या बाबतीतलं सरकार नाही बोलत त्याच्यावरती. एवढंच के धारकरी ते मनोहर भिडे आंब्याची पैदास तुकाराम महाराजांच्या पालखीत बसून तुकाराम महाराजांना आजही मंबाजी भिडेच्या रूपानं तुकाराम महाराज छळ करत आहे. वारकऱ्यामध्ये हातात तलवारी घेऊन धारकरी घुसले, त्यावेळी ह्यांनी तोंड वाजवलं नाही, त्यावेळी सरकार गप बसलं. अरे वारकरी संप्रदाय हिंदुत्ववादी संप्रदाय नाही हे लक्षात घ्या. वारकरी संप्रदायाचा आणि हिंदुत्वाचा, हिंदू धर्माचा काही संबंध नाही. हिंदुत्व, हिंदू धर्म आणि वारकरी संप्रदाय ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. वारकरी परंपरा हा कोण धार्मिक विषय नाही, तर वारकरी परंपरा हे लोकप्रबोधनाची चळवळ आहे. लोकांना शहाणं करणारी विचारधारा आणि प्रबोधन आणि अभियान आहे. आणि संविधान, समता, दिंडी आणि पर्यावरणाच्या माध्यमातून तर लोकांना शहाणं होत असतील लोक, तर खऱ्या अर्थानं सरकारनं त्याला पाठबळ द्यायला पाहिजे.
अशा प्रकारचं संविधानामध्ये पर्यावरणाचा संदेश देणारा, संविधानवादी विचारधारा सांगणाऱ्या, संविधानाचा संदेश देणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्यांना सरकारनं उलट अनुदान द्यायला पाहिजे, सरकारनं उलटं पाठबळ द्यायला पाहिजे. एवढंच काय, सरकारनं स्वतःहून वारीमध्ये संविधानाचा प्रचार करणारी यंत्रणा राबवायला पाहिजे. तसं न करता जे काय संविधान दिंडीचे आहे, जे पर्यावरण दिंडी आहे, त्यांना तुम्ही अर्बन नक्षलवादाच ठरवून त्या वारकरी संप्रदायांना बदनाम तर करताय, पण संविधानाच्या प्रबोधनाला सुद्धा तुम्ही अडथळा निर्माण करता आहे. आणि म्हणून हे वारीमध्ये अर्बन नक्षलवाद घुसणं असं म्हणणं हा बिंडोकपणाचं लक्षण आहे.